नमस्कार मित्रांनो, मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळणार का? फडणवीसचं मोठं विधान काय म्हणाले आहेत हे आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मग, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. Manoj Jarange यांच्या अमरण उपोषणाचा आजचा तिसरा दिवस आहे. 29 ऑगस्ट पासून ते आंदोलनाला बसले आहेत. सरसगट मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं अशी मागणी ते करत आहेत. जरांगे यांच्या आंदोलनावर काय तोडगा काढता येईल यावर सरकारमध्ये खल चालू आहेत. या क्षेत्रातील तज्ज्ञ, कायदेविषयी सल्लागार यांच्याशी सरकार सल्लामसलत करत आहेत. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीच आता मराठा आरक्षणाविषयी सरकारची भूमिका स्पष्ट केली आहे. मराठा समाजाची मागणी आणि जरांगे यांची भूमिका यावर फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिली. मनोज जरांगे पाटील ज्या मागण्या करत आहेत त्याकडे आम्ही सकारात्मक पाहत आहोत. ते मराठा समाजाच्या सरसकट ओबीसीतून समावेश करावा अशी मागणी केली जात आहे. पण न्यायालयाचे काही निर्णय आलेले आहेत. या निर्णयाचा आपल्याला अवमान करता येणार नाहीत. कायद्याच्या चौकटीच्या बाहेर जाऊन अशी मागणी केली जात असेल आणि लोकांना खुश करण्यासाठी तसा निर्णय सरकारने घेतलाच तर तो एकही दिवस टिकणार नाहीत, असं स्पष्ट मत फडणवीस यांनी व्यक्त केलं. तसंच कायद्याच्या बाहेर निर्णय झाला तर मराठा समाजाची फसवणूक झाल्याची भावना तयार होईल, असंही मत फडणवीस यांनी म्हटलं आहे. मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी आपण शिंदे समिती तयार केली. शिंदे समितीमुळे बऱ्याच कुणबी नोंदी सापडल्या. आता हैदराबाद गॅझेट कामही आपण निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्याकडे दिलेले आहेत. पण आपल्याला आताच आणि इथेच आरक्षण द्या असं जरांगे यांचं मत आहे. हे आरक्षण देण्यासाठी ज्या कायद्याची प्रक्रिया पूर्ण करूनच आरक्षण द्यावं लागेल. या प्रक्रिया पूर्ण न करता ते कसं शक्य आहे, असा सवाल फडणवीस यांनी व्यक्त केला. तसेच निवृत्त न्यायमूर्ती शिंदे यांनी स्वतः आझाद मैदानावर जाऊन काय प्रक्रिया आहे हे सांगितलं. शेवटी सर्वांनी चर्चा केल्यावर मार्ग निघेल असा आशावादी त्यांनी व्यक्त केली. जरांगे आपल्या उपोषणादरम्यान सातत्याने फडणवीस यांना लक्ष्य करत आहेत. यावर त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. मला उपहास सहन करणे, शिव्या खाणे याची मला सवय आहे. माझ्यावर याचा काहीही परिणाम होत नाहीत, कारण लोक तुम्हाला तुमच्या कर्तृत्वाने लक्षात ठेवता. आपलं कर्तृत्व काय आहे हे महत्वाचे आहे. मला कुणीही किती शिव्या दिल्या तरी जे समाजाचे हिताचे आहेत आणि जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाने सांगितले आहेत त्यांच्या बाहेर मी जाऊ शकत नाहीत आणि जाणारही नाहीत, असं फडणवीस यांनी ठणकावून सांगितलं. मनोज जरांगे यांच्या मनासारखा निर्णय घेतला जाणार का, असा सवालही त्यांना विचारण्यात आला. यावर बोलताना जरांगे यांना काय पटेल हे मी कसे सांगणार? मला त्यांच्या मनात शिरता आलं असतं तर आझाद मैदानावरील आंदोलनच संपलं असतं, अशी प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली. त्यामुळे आता मराठा आरक्षणासंदर्भात नेमके काय होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे पण आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.